तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता काय आपल्या सकाळ सकाळ जायचं आहे मका पेरायला, पॉपकॉर्न पेरायला. त्याच्यामुळं आता हे खोलून घ्यावं लागेल आणि हे जोडावं लागेल. तर घेतो हे खोलून आणि हे 10 नंबरच्या जोडून घेतो. विषय येत नाही. आपला हत्यार कसंही बादशाह तेरे लिए बदनामी, बदनामाचे बादशाह तेरे लिए. चला हे घेतो खोलून, ते जोडून घेतो, मग दावितो. घेतल्यात आता 10 नंबर जोडून, आता निघायचे. चावी कुठे ठेवली काय विषय येत नाही इकडे. पॉपकॉर्न पेरायचं ना आज. कसं आहे? चला आता गाडी पुढे घेतो. हायड्रोलिक वर करतो गाडी. विषय येत नाही हो. 9004. कसं आहे मग गावाकडचं रोड आहे, विषय येत नाही. गावाकडं असंच रोड असतो पाऊस आल्यावर. हा, नुसता झापूक झोपूक आहे, नुसतं पाणी, नुसतं पाणी, कुठं पाणी चिकाल, पाणी चिकाल, विषय येत नाही. हा, दणकाच नुसतं, नुसतं पाणी, नुसतं पाणी. पॉपकॉर्न बोलते इसको, पॉपकॉर्न. विषय नॉट. घेतो आता पॉपकॉर्न पेरून आणि काय मग. तर विषय कसा आहे माहिती का मकाचा, इथून हे बुंगात, हे बुंगलं की इथून दाणे पडत येत. हे दाणे पडले का इथून दाणे पडत येत, इथून खाली जात येत, इथून खाली गेले का इथं उगात येत. आता हे विषय काय आहे, हे पॉपकॉर्न तुम्ही जे पॉपकॉर्न खाता का ते आमच्या वावरात उगत असते, विषय येत नाही. पण आता पॉपकॉर्नला नाही भेटणार हे, आम्ही आता डायरेक्ट गायांना खाऊ घालणार आहेत. विषय येत नाही, गायांना पॉपकॉर्न हे नादत नाही करायचं मग. काय मग तिथनं आलो, घेतल्या काखऱ्या जोडून. आता माझ्या मागं हेच चालू आहे, काखऱ्या सोडायच्या, पेरणी यंत्र जोडायचं, पेरणी यंत्र सोडायचं आणि काखऱ्या जोडायच्या. विषय येत नाही हो. काय आता हेच चालू आहे. चला आता पाहू काय होतंय. काखऱ्या मारायच्या अजून एका वावर जायचंय. आता तिथल्या काखऱ्या मारून नंतर फाट्या पाडायच्या असल्या पाडू, नाही तर मग काय ते दाखवतो तुम्हाला पुढं काय होतंय. बघा जरा तुम्ही व्हिडिओमध्ये, विषयच नाही. आपलं गावाकडचं वातावरण आहे, गावाकडचं माणसं आहेत, सगळं आपलं येत असणार व्हिडिओमध्ये, काही विषय नाही. कंस्ट्रक्शनवर गेलो तर कंस्ट्रक्शनवर असणार, कुठं बाहेर गेलो तर बाहेरचं असणार. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. आणि गावचं वातावरण बघा एकदा.
कसं आहे वातावरण इमामपूर मधलं, भैरवाचं मंदिर समोर. कसं आहे रोप बीप, कांदे बिंदे, बाजरी बिजरी हे निवांत जिंदगी असते गावाकडे. विषय नाही काही, पैसे कमी असतात पण जिंदगी एकदम निवांत असते. टेन्शनच नाही नसतं काही. आपला हत्यार विषयच नाही. चला बघू पुढं काय होतंय.